नमस्कार गाववाले, नमस्कार मुंबईकर मंडळी. पुन्हा एकदा कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती आज पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या रावारी गावात सत्यनारायणची महापूजेचं नियोजन केलं आहे. सर्व मुंबईवरून मंडळी गावाला आलेली आहेत की या होळी शिमग्याच्या उत्सवात आमच्या गावाचा शेवटचा कार्यक्रम असतो. तर तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवेनच की सत्यनारायणची महापूजा आणि त्याच्यानंतर पालखी नृत्य आमच्याकडे होईल. त्याच्यानंतर परत पाच फेऱ्या मारल्या जातील पालखी घेऊन आणि त्याच्यानंतर रात्री दहा अकरा वाजता रावारी झांजगी नमन मंडळ असेल. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर आज आम्हाला कामं काय नाहीत, फक्त व्हिडिओज बनवायचे आहेत. हे आमचे ग्रामस्थ मंडळी चालू आहेत मंदिरात. मंदिरात जाऊया आणि बघूया काय काय कामं चालू आहेत. चला तर तर आता महाप्रसादाची तयारी चालू आहे. महाप्रसाद चालू झाला आहे, सकाळपासून कामं जोरदार चालू आहेत, बघू शकता तुम्ही. कारण हे आपला पूजेचा टाईम किती आहे रे? सत्यनारायणाची महापूजा मला वाटतं साडेबारा एक वाजता चालू होईल. तोपर्यंत सर्व ग्रामस्थ महापूजेची तयारी करत आहेत. असा आज दिवसभर सर्व असे काम कामकाज चालू असणार आहे. इकडे चूल पेटवले आहे. गावच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे सर्व जेवण चुलीवरती असतं, कारण चुलीवरचं जेवण जेवण्यात मजा वेगळीच असते. भाजी कटिंग वगैरे झालं इकडे, मसाला पण तिकडे बनवला आहे. इकडे भाता भातासाठी पाणी ठेवलं आहे गरम करायला. टमाटर कापून झालं आहे, खोबरं किसून झालं आहे इकडे, आणि इकडे कांदा कटिंग चालू आहे. हा मुंबईवरून आला आहे प्रवीण दादा, तो कहाण्या सांगतोय मुंबईच्या, कामाचा काय पत्ता नाही. इकडे काही ग्रामस्थ खोबरं बारीक करतायत, म्हणजे मिक्सरला लावायला बरं. बाबू इकडे मसाला चालू आहे, जेवणाची तयारी जोरदार चालू आहे. जेवणासाठी हा आचार्यांनी भाजी बनवली स्पेशल. कुठली भाजी आहे? कुर्मा भाजी, स्पेशल कुर्मा भाजी आहे. प्रकाश आचार्य हा ये ना सर्व, हा आणि त्याला दाखव नंतर. मंदिराच्या आजूबाजूला पण सजा सजावट उत्कृष्ट प्रकारे केली आहे सजावट. हा <laughs> आणि इकडे जेवण्यासाठी उत्कृष्ट प्रकारे अशी सुविधा करून ठेवला बसण्यासाठी, कारण ह्या साईडला जेवायला वाढलं, इकडे महाप्रसाद वाढला जाईल. आणि नमनाचं सामान पण आजूबाजूला काढून ठेवलं आहे, संध्याकाळची सर्व सेटिंग केले. तर हा नमनाचा कार्यक्रम रात्री असल्यामुळे हे बाजूला सर्व सामान करून ठेवलं आहे इकडे या साईडला.
हे आई जाकादेवीचं मंदिर तुम्हाला दिसत आहे इकडे समोर. काय आमदार आज सकाळी तर हा आमचा आई जाकादेवी नमन मंडळाचा हा रंगमंच आहे. आज रात्री इथेच नमन होईल, कारण तुम्हाला नमनाचे व्हिडिओ पण माझ्या या चॅनलवरती बघायला मिळतील. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट तर नक्की करा, कारण तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय आम्हाला व्हिडिओ करण्यात काही मजा येत नाही. ह्या तुम्ही ट्रॉफ्या बघतायत त्या विघ्नहर्ता रावारी आणि आई जाकादेवी क्रिकेट क्लब रावारी ह्या उत्कृष्ट प्रकारे दरवर्षी विजेता उपविजेता असे पारितोषिक आम्ही या गावासाठी खेळत असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॉफ्या आमच्याकडे आहेत आणि काही ट्रॉफ्या आतमध्ये मंदिरात पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवेन काही टाईम काही टायमाने आतमध्ये मंदिरात गेल्यावरती. तर मंदिरात सत्यनारायणच्या महापूजेचा जो डेको डेकोरेशन केला आहे, सत्यनारायणची महापूजा केळीच्या खांबापासून जो बनवला आहे तो मी दृश्य तुम्हाला दाखवतो. हां आला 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 मी सकाळी. तर हे आज रात्री रावारीतील आमचे जे कलाकार मंडळी आहेत त्यांनी आज रात्रभर जागरण करून ही रांगोळी आणि सत्यनारायणचे जे पूजेचं डेकोरेशन ते केलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता. तर सत्यनारायणच्या महापूजेचं डेकोरेशन, शिवलिंग शिवपिंडी पिंडी बनवली आहे. आज सकाळी आलो. होय, हे शिवलिंग बनवलं आहे उत्कृष्ट प्रकारे. असं शिवलिंग, शिव आपण पिंड म्हणतो ते पिंडी बनवले. असं दरवर्षी आमच्या मंदिरात जेव्हा शिमग्याची महापूजा असते, सत्यनारायणाची महापूजा, तेव्हा वेगवेगळ्या प्रकारे असं डेकोरेशन केलं जातं. आज थोडं यावर्षी वेगळं केलं आहे. आई जाकादेवीची पालखी तुम्हाला मी दाखवतोय. हो कांबळे, काय कसं काय? हां तर आई जाकादेवी पालखीत विराजमान आहे. शिमगा उत्सवात उत्कृष्ट प्रकारे असा शिमगा उत्सव साजरा झाला आहे आणि आज सत्यनारायणाची महापूजा आहे आणि ह्या महापूजेनिमित्त महाप्रसाद आहे आणि संध्याकाळी नमनाचा कार्यक्रम सुद्धा आहे. उत्कृष्ट प्रकारे असं पालखी नृत्य पण होतं आमच्या इथे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओमध्ये नक्की सर्वांना बघायला भेटेल.
अकरा वाजायला आले. तर या समाज मंदिरात पण जेवणाची तयारी चालू आहे. गावातील ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ हे मुंबईतून आले चाकर कसे चहा पित आहेत ते. काय फोनवर आहेत, कामाचे काय कामाचा काय पत्ता नाही, फक्त आल्या आल्या चहा पियायची. चहा हा आपल्या गावाकडे खास मेनू असतो. चहा चहा असेल तर सर्व काही कामं चालतात. घे घे डबल घे. <laughs>
आला माझा काय सांगतोय, डबल गेला.
हा आला आला. सर्व आले, सर्वांना करून घेतलाय व्हिडिओ. कोण कोण काय काय करतंय काढणार ना हे काय.
माझा काढला का तो? एवढ्या लांबून मुंबईवरून खास ह्याच्यासाठी बोलवलंय
हा मुंबईवरून आलेत कारण महाप्रसादी तयार करण्यासाठी आलेत प्रवीण आगरे.
आणि कोथमीर कोथमीर चिरण्यासाठी खास
हा कोथिंबीर कटिंग म्हणजे एक नंबर, झिरो झिरो कट म्हणतात ती याला. बघा फास्ट बघा. हा बघा बघतोय कुठे आणि कापतोय कुठे, पण सुरी काय लागते काय माहिती नाही.
न बघता करतो, एवढा एक्सपिरियन्स आहे.
<laughs>
चॅनल आम्ही सबस्क्राईब नाही केलं तुझ्या, अजून करायचंय.
हे भारी बाकी होता, शब्द भारी वापरला.
मुखशुद्धी.
<laughs>
हा काय म्हणते आपल्या चॅनलचं नाव?
आपल्या चॅनलचं नाव आहे कोकणातला चाकरमानी.
ओके.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट करणार तेव्हा आम्हाला स्फूर्ती भेटणार अजून काहीतरी व्हिडिओ नवीन नवीन बनवण्यासाठी. येणार येणार सर्वांनी काय काय कामं केले आहेत. संध्याकाळी पालखीवरती पालखी नृत्य चालू असताना हे फुलं फुलांच्या पाकळ्या जमा करून ठेवत आहेत, म्हणजे कसं ते पाया पडण्यासाठी आणि संध्याकाळी पालखीवरती उधळण करायला बरं पडेल ना, म्हणूनसाठी ही फुलांच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या काय बोलतात त्याला आपण कुस्करून काढतायत. हा शब्द तुम्ही जरा त्या लक्षात ठेवा, कुस्करून काढतायत. बघा कसं कुस्करतायत फुलं.
तुमचा ब्लॉग तुमचा ब्लॉग बनवता मग असे
कोणासोबत आला आता?
या साईडला पण फुलं अशी इकडे पसरून ठेवलेत या साईडला.
कामाला जातो, तेच फुलं इथं कामाला आहे.
ह्या आमच्या मंदिराची बॅक साईड आहे पाठीमागे, कारण होळीतून आम्ही तुम्हाला दाखवलं आहे इकडचे व्हिडिओ, पण आज आपण दिवसाचे व्हिडिओ करतो म्हणून तुम्हाला क्लिअर दिसेल. आणि इकडे संदीप आगरे यांचा स्टॉल आहे, कलिंगड वगैरे आपल्याला भेटेल, कारण आता या उष्माघाताच्या वातावरणात थंड काहीतरी पोटासाठी पाहिजे म्हणून त्यांना कलिंगड ठेवलं आहे ते.
मग साखर घे.
आपले गावची कलिंगड पण आहेत ना, आहेत ना, दोन पर प्रकारचे कलिंगड आहेत.
हे किती रे? एक दोन तीन दोन
पिवळा आहे का पिवळा यावेळेला?
यावर्षी पिवळं नाही,
चार सात <laughs>
पिवळा नाही, बंद केला मी.
तिकडे घेऊन चल स्वप्न्या, तिकडे सावलीत.
हळू हळू हळू.
हा तिकडे जाऊन चल, व्हिडिओ कर.
कारण रात्री आज जेव्हा कार्यक्रम चालू होईल तेव्हा हे पूर्ण मंदिरचा मंदिरच्या सभोवतालचा जो परिसर आहे तो तुम्हाला पूर्ण एकदम जाम झालेला दिसेल.
हा
या रावारी ग्रामस्थ मंडळांनी हे मंदिर, हे परिसर एकदम सजलेलं दिसेल, कारण भक्त मंडळी आज खूप येणार, कारण मुंबईवरून पण खूप जण आलेत. काही जण आले ते बघा असे आता गाड्या घेऊन फिरणार, इकडे लांजाला जा, कुठे जावड्यात जा, कुठे बापेऱ्यात, साटवली, गोळोशी असे दौरे चालूच असतात. आणि ही आमची आहे गाव होली, बघू शकता किती उंच आहे. आणि हे मंदिराच्या समोर भव्य असं चिंचेचं झाड आहे पुरातन काळापासून. आधीच्या व्हिडिओमध्ये पण ह्या मी चिंचेची माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे.
होय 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 होय, या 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 या.
वाऱ्यावरती मंदिराचं निशाण, झेंडा आणि असं वाऱ्यावरती मस्तपैकी झुलत आहे मंदिराचा कळस. आणि होळी शिमग्या सणातून ह्या चिंचेच्या झाडावरती पण एक निशाण बांधलेलं आहे, बघू शकता तुम्ही किती उंचावर बांधलं आहे ते.
गाडी बिडी घेतली की नाही? हे हे घेतलं असतं माझ्याकडनं.
तर पोरांचा आता कलिंगड खायचा मूड झाला आहे. स्वप्न बोलतो कलिंगड खाऊया, बघू आता स्वप्नात देतोय,
वा, म्हणजे आता द्यायच लागणार असा विषय, कारण पहिल्यांदा आता द्यायच लागेल.
नाव घेतलं ना स्वप्न, नाव घेतलं ना.
कारण गावाकडे आल्याच्या नंतर असे कलिंगड वगैरे खाय खाण्याचे सर्व आपले भाऊबंद जेव्हा एकत्र येतात तेव्हा खाण्याची मजा असते ती वेगळीच असते.
अक्का दे.
मालकाच विचार पैसे
आता एकाला एक एकाला एक जमा होतील सर्व.
फ्रीजच आणायचं इथं.
कापा एक कलिंगड कापलात ना तर दहा बारा जण हजर होतात, कारण मुंबईवरून आलेली मंडळी म्हटल्यावरती काय ना काहीतरी भेटणार हे आपल्याला माहीत असते.
पैसा नाही परवडत. फ्रीज मध्ये थंड थंड झालं असं कापून
तिकडे जरा घेऊन जाऊया मग.
आमचा नितेश आगरे पण आला आहे, नितीन आगरे, स्वप्नील, रोशन, हे सर्व मुंबईवरून आलेले चाकरमानी आहेत.
इथं कसं कोण ना इथं आला दे रे दे रे दे होईल. तिकडे शेडी घेऊन जाऊया.
म्हणजे आज काय सर्व सोयीच सोय आहे, खाल तेवढं कमी आहे, फक्त खायचे खाणारे कमी पडतील आज.
किती आता घेऊन आला बघ.
आवाज दे बा.
हे बघा आलेत खाणारे आपल्याकडे मंडळी खूप आले.
होते तिकडे
हे बघा आल्या आल्या फक्त आवाज द्यायची खोटी.
ठीक आहे,
हे तिघात एक बारका नाही नाही काय अक्का काय खातील ते पागल आहे.
हे बघा अजून दोघं जण येत आहेत,
ए
शेवट शेवटची दे आता.
विनोद येतोय, प्रवीणदा येतोय.
हे घे,
म्हणजे एक कलिंगड कापला तर तो दहा मिनिटातच संपणार आहे.
ए या रे.
हे घ्या घ्या हे
चल चल कॅन्सल.
घे तुला घे
अरे वाढायला लागलं.
घ्या घ्या.
घे.
अक्का संपणार शेख.
नाही.
दोन दे. स्वप्नानच सोड.
घ्या घ्या रे, स्वप्नाने आवाज दिला म्हणजे काय विषय येत नाही.
मीठ टाकून पाहिजे तुला, हे घे मीठ घे. थांब थांबा, मीठ लावतो तुला.
हम्म.
पाया पडून खावा. आगोनी तुझ्या केल्या माझ्या
ए बाबू तुला मीठ हवंय काय?
लहान मुलांना पण समजतं मीठ लावून पाहिजे कलिंगड.
हे घे.
मिठातले ना रे.
ॲक्टिव्ह मुलं, आताची मुलं म्हणजे ॲक्टिव्ह मुलं असतात, त्यांना समजतं काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे.
पप्पाकडे जायचं, पप्पा कुठे जाय?
पप्पा गेला फिरायला.
झालं.
लाव मीठ माझ्या मा माझ्या ह्याच्यावरती पण मला काय बोलतं शेडवरती
अशी कर इकडे कर.
अरे तो कोणाला वरती खायचं तर आपापल्या भजन खावा.
खाऊन बघूया आपण पण कसं लागतं ते. तर तर मंडळी आता थोड्या वेळात सत्यनारायणच्या महापूजेला सुरुवात होणार आहे. तर पाहूया मंदिरात जाऊन पूजेची कितपत तयारी झाली आहे. तर अनाउन्समेंट तर झाले की आता सत्यनारायणची महापूजा होणार आहे म्हणून. होय, बघूया कोण कोण बसलं आहे. भटजी काका तर आलेत, आता पूजा सांगतील. तर हे आहेत आमचे नितेश भानू आगरे, रावारी भोसलेवाडी साऊंड मास्टर. जर तुम्हाला नमना नमन कार्यासाठी नमन प्रोग्राम कुठे असेल, कार्यक्रम असेल, तर तुम्हाला जर हा डी जे सेटअप पाहिजे असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. ए तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
हे लग्नासाठी बोल, नमनसाठी आहे.
हा seven six two zero double eight five six three five.
हा नितेश आगरेचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर लग्न लग्नात किंवा नमन मंडळ तुम्हाला कुठेही साऊंड जर पाहिजे असेल तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ज्यांना तो तुम्हाला आता नंबर सांगितला आहे.
तो तिथं खजाना अध्यक्ष. तुझं नाव सांग.
आता बघूया महापूजेसाठी तो साऊंड लावून देतो, कसा काकांचा आवाज येतो ते आपण बघूया.
त्याची सगळे एकदम पाया पडायचा असं असतं. पडला काय पाया? सगळ्यांनी पाया पडायचा एकदम. हा चला या चला.
बैठकीला नमस्कार करायचा आहे. इकडे इकडे जावा, मंडपात जावा, तिथे फक्त असा हे करा.
चला तर चला मित्रांनो, आता सत्यनारायणच्या आरतीला सुरुवात होते, तर सर्वांनी मंदिरात जाऊया. अनाउन्समेंट झाले की सर्वांनी आरतीला यायचं आहे.
Special visit power lifter Sushant pro Maharashtra
Visitor power lifter
Sushant Suraj Agre.
national power lifter.
चप्पल नाही याच्यावरती.
चला आरतीला, चला आरतीला. नाही, आपल्याला खूप काढायचं आहे अजून. महिला मंडळ वर्ग पण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित आहे मंदिरात. आते हो, जागा होणार नाही, खूप जण आहेत.
गावचे पुजारी हरिश्चंद्र कांबळे कृपया मंदिराकडे येण्याची कृपा करावी. हरिश्चंद्र कांबळे कृपया. आरती या थोडक्यात, म्हणजे मला वाटतं एक चार पाच आरती म्हणायच्या आहे, जास्त कोणी आरती म्हणण्याची हे करू नये आपण. तर मला वाटतं ठराविक आरती.
आता सत्यनारायणची महापूजा झालेली आहे, आरती पण झालेली आहे. आता थोड्या वेळात महिला मंडळांचा हळदी कुंकू झाल्याच्या नंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. महाप्रसादाची पण पूर्ण तयारी झाली आहे. आता दर्शनाची लाईन, दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर महाप्रसादाला चालू होईल. तिकडे त्या साईडला त्या साईडला जिकडे महाप्रसाद बनवला आहे त्याच्या बाजूलाच महाप्रसाद घेण्यासाठी पण जागा उपलब्ध आहे. चला आता महाप्रसाद चालू झाला आहे, महिला मंडळ चाललंय महाप्रसादाकडे. हे वाढणारे चला रे पटापट.
आधी दर्शन तर घे, मग महाप्रसाद घे.
झालाय, ज्यांचा झालाय त्यांनी घ्यायचं आहे.
ते कोण सांगणार मग?
महाप्रसादाला आम्ही लाईन लावली आता. नाही, जेंट्स लेडीज एका साईडला, जेंट्स एका साईडला, लेडीज. ओ वाढपी बरोबर वाढा.
हा
मामा संग जा ना, तुझ्या आईसोबत करे सांग जा.
कुठं आहे ती? जेवायला बसले.
काय जेवणार नव्हता
ए नोन्या जेवायला नको काय? ए तुम्हाला काय पाहिजे इकडे? गुलाबजाम आणू काय?
हा इथे बसा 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 इथे.
लाईनीत बसा, लाईनीत देणार. काय अगरे काय देऊ?
प्रमोद आगरे पाचशे एक रुपये, भिकाजी कृष्ण आगरे दोनशे एकावन्न रुपये.
हा चांगला आहे ते. ते कुठे आली ती?
काय व्हिडिओ काढतोय?
बाय मांजे
लेन्स लाव, लेन्स लाव, लेन्स लाव.
ना लेन्स लावले. हो वाढपी इकडे बघा. हा बरोबर आहे, बरोबर आहे. मागून घ्या, पोटभर घ्या, टाकू नका.
मोतीचूर. हा फोटो काढतो, फोटो काढतो.
नाही रे.